एसटी महामंडळातील स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कामगारांसाठी 1 कोटी रुपये एसटी महामंडळाने वर्ग केले असून जिल्ह्यातील स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कामगारांच्या खात्यात पैसे वर्ग झाले आहेत. राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना अहमदनगर विभागाच्या वतीने नुकत्याच करण्यात आलेल्या आंदोलनास यश आले असल्याची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष बलभीम कुबडे, जिल्हा सचिव गोरख बेळगे, कार्याध्यक्ष अर्जुन बकरे, खजिनदार विठ्ठल देवकर यांनी दिली. एसटी महामंडळाच्या सेवेतून निवृत्त झालेले आणि स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर देयके 2 ते 3 वर्ष उलटून देखील मिळत नसल्याने संघटनेच्या वतीने सर्जेपुरा रामवाडी येथील एसटीच्या विभागीय कार्यालयासमोर सोमवारी 29 जानेवारीला आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेऊन एसटी महामंडळाच्या अहमदनगर विभागाने स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कामगारांच्या खात्यात पैसे वर्ग केले, तर रजेचे मेडिकल बिल 2016 ते 2020 ची थकबाकी देण्याची तयारी दर्शवली असून परत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ येणार नसल्याचे एसटी महामंडळाच्या वतीने यावेळी स्पष्ट करण्यात आले. एसटी महामंडळाने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करून त्यांचे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानण्यात आले आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.